आम्हाला आनंद आहे की चुलीत गेले नेते चुलीत गेले पक्ष हे वाक्य गाजवणाऱ्या आंदोलकांमुळे कुठल्याच गावात कोणत्याही राजकीय नेत्यांना प्रवेश नाही आहे आणि आमचे बाळकडू, आमचा वारसा दुधगावकर परिवाराचा फक्त आणि फक्त चांगले कार्य करण्याचा आहे आणि आंदोलक असल्यामुळे आमचं वाजत गाजत स्वागत होत आहे. त्यामुळे आमची रणनीती एकदम साधी आहे, जी कायम राहिलेली आहे की जनतेपर्यंत पोहोचणे, विकासाच्या गोष्टी त्यांना सांगणे. दुधगावकर साहेबांनी खासदार म्हणून केलेले कार्य हे दोन हजार नऊ ते चौदा ते पण या बंडू जाधव या खासदारांनी दहा वर्षांमध्ये बऱ्याच कामं पूर्ण नाही केली. तर हे सगळं सगळ्यांना समजून सांगणे आणि बंडू जाधव पडतायत, त्यामुळे सर्व मराठा युवकांना आव्हान आहे की नंबर एकला संधी मराठा आरक्षण आंदोलक असल्यामुळे समीर गणेशराव दुधगावकर टीमचाच विजय पक्का आहे. तर हे सगळ्यांना समजून सांगणे जेणेकरून लोकांची दिशाभूल होऊ नये आणि हीच आमची एकदम सिंपल रणनीती आहे. तसे गावबंदी करणारे युवक खूप हुशार आहेत, त्यामुळे त्यांना फारसं सांगण्याची गरज नाही आणि चर्चा करत करत सगळीकडे आमच्या जाहीरनाम्यातले मुद्दे समजून सांगणे ही आमची रणनीती आहे.
सध्या तुमचा प्रचाराची अ, सध्या धुमधडाका चालू आहे. अ, ग्रामीण भागातून जनतेच्या काय अपेक्षा आहेत तुमच्याकडून?
ग्रामीण भागातल्या जनतेच्या अपेक्षा एकतर अनेक गावांमध्ये दहा वर्ष झाले हा खासदार गेलेला सुद्धा नाही भेटायला एकदा सुद्धा, ही प्रतिक्रिया आली आहे. तर कशाला कामं हातात घ्यावी खासदार म्हणून जर भेटायचीच इच्छा नाही लोकांना? तर मंठ्यामध्ये ते एका युवकाने अशी प्रतिक्रिया दिली की फक्त पेट्या घ्यायला येतो खासदार. मी म्हणलो कोणत्या पेट्या? मग त्यांनी सांगितलं बहुतेक पैशाच्या पेट्या. मग वसुली करणार, जमिनी हडपणार, हे सगळं बंद झालं पाहिजे ही भावना आहे जनतेची गाव पातळीवर. विकास, रस्ते विकास झाला पाहिजे, सिंचनाचा प्रश्न मिटले पाहिजे, या सगळ्या अपेक्षा त्यांच्या आहेत.
ग्रामीण ग्रा
नोकऱ्या लागल्या पाहिजे. तर या सगळ्या अपेक्षा समजून घेऊन याच्यावर जे जे आम्ही कार्य करतोय ते जनतेला आवडेल हा पण एक विश्वास येतोय.
आता राजकीय पक्षांनी वेगवेगळे जाहीरनामे देखील प्रसिद्ध केलेले आहेत, पण ग्रामीण भागातून किंवा ह्या परभणी शहरामधून जनताच अ, त्या उमेदवारांना जाहीरनामा सांगते की परभणीतले रस्ते बदलले पाहिजेत, परभणीमध्ये आरोग्याच्या सुविधा आल्या पाहिजेत किंवा परभणीमध्ये वेगवेगळे अ, तरुणांसाठी व्यवसाय उपलब्ध केले पाहिजेत. तुम्ही जर भविष्यामध्ये अ, आता तुम्हाला जर संधी दिली ह्या जनतेने तर तुम्ही हे सगळे प्रश्न सोडवाल का? परभणी शहरामध्ये सध्या शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव नाही. अ, पिकाला चांगला हमीभाव भेटण्यासाठी शेतकरी आपला कापूस अ, आता उद्या हमीभाव भेटेल, आज हमीभाव भेटेल म्हणून कापूस आपल्या घरामध्ये आज आता देखील तुंबून ठेवलेला आहे. या कापसाला हमीभाव नाही मिळण्याचं कारण काय असेल या परभणी शहरामध्ये कापसाला किंवा सोयाबीनला?
काय एकतर आपण जाणतोच की हे इम्पोर्ट एक्सपोर्टचा प्रॉब्लेम आहे की नॅशनल देशाची जी पॉलिसी आहे ती योग्य नसल्याने आपले भाव कमी जास्ती होत राहतात. त्यामुळे तो तो जो मुद्दा आहे तो आपल्याला लोकसभेतच मांडावा लागतो. तर तिथे जाऊन तो भांडणार शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी, किमती स्टेबल राहाव्यात, अ, बियाण्यांच्या, फर्टिलायझर्सच्या म्हणजे ख न- खतांच्या पण किमती चांगल्या राहाव्यात, हे सगळे प्रयत्न करणार लोकसभेमध्ये जाऊन, जेणेकरून शेतकरी हा राजा सत्तर वर्ष झाले परेशान झालेला आहे, त्याच्यासाठी काहीतरी करता आलं तर तो एक आनंद असेल.
परभणी शहरातून अपक्ष उमेदवार समीर अ, दुधगावकर यांनी स- सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असले तर आपल्याला लोकसभेमध्ये जावं लागेल. लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नांना आपल्याला वाचा फोडावी लागेल. कॅमेरामॅन बाबा शेख सोबत Pramod hatagale, janta awaj wanchitancha, Parbhani.